साहेब साहेब पंढरपूर विकास पंढरपूर विकास आराखड्यावरून विरोध होताना पाहायला मिळतो या
किल्ल्यांचा युनेस्कोमध्ये
संत नामदेवांचा
भागामध्ये.
असं एक
अभंगावर विचारण्यात आलेला आहे की नगर नष्ट करू नये आणि आपण तुमच्यावर विश्वास आहे. पोटनिवडणुकीला पण दाखवलाय, दोन हजार एकोणीसला पण दाखवलाय, चोवीसला पण दाखवलाय. इथल्या लोकांना आपल्याकडनं अपेक्षा आहे.
पहिली गोष्ट तर आपल्याला कोणाचाही विनाश करून विकास करायचा नाहीये. सर्वांना सोबत घेऊन, सर्वांना समाविष्ट करून आपल्याला विकास करायचा आहे. ज्यांच्या दुकानं किंवा ज्यांच्या घरांवर आपल्याला त्या ठिकाणी कॉरिडॉरमुळे जर काही कारवाई करावी लागली तर त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी समाविष्ट करून घेण्यात येईल. कोणाचंही नुकसान होणार नाही अशा प्रकारचा कॉरिडॉर तयार करण्यात येणार आहे. पण कोट्यावधी लोक या ठिकाणी येतात आणि त्यांची अव्यवस्था होत राहते, हे मात्र योग्य नाही आहे. त्यामुळे सगळ्यांना सोबत घेऊन, आणि मला विश्वास आहे की ज्यावेळी आम्ही जनतेत जाऊ त्यावेळी त्यांचाही मोठा पाठिंबा आम्हाला मिळेल.
सर, ज्या पद्धतीने
साहेब, त्रिभा त्रिभाषा
आराखडा सांगितला जात नाही कशा पद्धतीने कॉरिडॉर.
कॉरिडॉरचा आराखडा एकदा पूर्ण झाला की सगळ्यांना विश्वासात घेतलं जाईल. आपण बघितलं असेल, काही लपवण्यात आलेलं नाही. सर्वांशी या ठिकाणी सरकारच्या अधिकाऱ्यांनी चर्चा केली आहे, सर्वांना प्रश्नावली दिली आहे, सगळ्यांची माहिती घेतलेली आहे. कुठेही लपून छपून काम चाललेलं नाही. जे काम आहे ते उघड काम आहे, उघड काम होणार आहे, कारण चोरी नाही आहे. पंढरपूर विकास आराखडा म्हणजे चोरी नाही आहे. पंढरपूर विकास आराखडा म्हणजे सर्व लोकांना सोबत घेऊन आपल्या श्री विठ्ठलाचं जे मंदिर आहे त्या मंदिराचा आणि आपल्या संपूर्ण या परिसराचा विकास करणं हे याचं ध्येय आहे.
त्रिभाषा साहेब साहेब
सर ज्या पद्धतीने सर ज्या पद्धतीने
पंढरपूरची वारी त्यांनी मागणी केली आहे हिंदू महासभा भवन.
या तीर्थक्षेत्र बचाव समितीनं आपल्या भेटायची मागणी केली. त्यांच्याशी काही संवाद?
मी मी सगळ्यांना भेटीन, पण विशेषतः मला असं वाटतं की पुढाऱ्यांपेक्षा जे प्रत्यक्ष या ठिकाणी त्यांनी बाधित होणार आहेत त्यांना भेटणं हे अधिक महत्वाचं आहे. त्यांच्याही लोकांना भेटील, पण पुढाऱ्यांना भेटायचं पुढाऱ्यांना भेटेल.
सर ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने सर सर ज्या पद्धतीने
साहेब, त्रि त्रिभाषा त्रिभाषा धोरणावरून केंद्रानं स्पष्टीकरण दिले, आता राज्याचं स्पष्टीकरण काय असणार आहे?
इथे मी कुठल्याही दुसऱ्या प्रश्नाला उत्तर देणार नाही.
सर सर इच्छा अशी रा- राज्यपालांनी जी वक्तव्य केलेलं आहे की अशा पद्धतीनं भाषिक वाद झाले तर गुंतवणूक देशात कशी येऊ शकेल राज्यात, तर ही नुकसान.
राज्यपाल राज्यपाल आज म्हणले की हिंदी हिंदीवरनं हा हा राज्यपालांनी हा हा महाराष्ट्रात राज्यात कशी होईल? हा हा.
इथे फक्त आपण श्री विठ्ठलांवर, श्री नामदेवांवर, आई जनाबाईंवर बोलण्याकरता एकत्रित आलो आहोत.
अहो शेवटी.
मंदिराचा परिसर आहे. एवढंच तुम्हाला सांगतो की राज्यपाल जे आहेत, जे योग्य आहेत ते राज्यपाल बोलतात. राज्यपालांना कुठल्याही राजकीय वादात ओढणं योग्य नाही.